जबाबदार लोकांची बेजबाबदार वक्तव्य या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. नामदार pankajatai munde यांनी असं म्हटलं की santosh Deshmukh हत्याकांडासारखा घटना नेहमीच घडत असतात. मी जालना जिल्ह्याची पालकमंत्री आहे आणि इथेही अशा घटना घडतात. म्हणजे त्यांनी एक प्रकारे या घटनेचं उघड उघड समर्थन या ठिकाणी केलेलं आहे. तर त्या अगोदरही म्हटलेले आहेत वेळोवेळी की मी santosh Deshmukh माझा कार्यकर्ता होता, बूथ प्रमुख होता. पण या विधानाचा अर्थ काय घ्यायचा? अशा घटना नेहमीच घडतात म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे काय? म्हणजे गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारं हे आपलं वाक्य तर नाही ना? याचाही विचार या मंत्र्यांनी जरूर केला पाहिजे. आणि त्यापुढे असं म्हणतात की मी तुम्हाला रेकॉर्डवर दाखवू शकते की अशा घटना घडलेल्या आहेत. आणि त्यांनी जालन्यातलं एक उदाहरण दिलं. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यामध्ये अनवा या गावी एका युवकाला लोखंडी सळई गरम करून चटके दिले होते, त्याचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. आता घटना घडतात, परंतु घटनेचं गांभीर्य काय आहे, घटना कशा प्रकारची आहे, घटना ती सामूहिक आहे, कशा पद्धतीने ती घडून आणलेली आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर santosh Deshmukh प्रकरण हे अत्यंत गंभीर आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना. अशी कुठली घटना आहे की ठरवून त्या आरोपीला म्हणजे ठरवून त्या व्यक्तीला पळवून नेलं जातं, अपहरण केलं जातं. अपहरण करताना सुद्धा त्या ठिकाणी किती क्रूरता आहे पहा. त्या गाडीच्या काचा फोडल्या जातात आणि तिथून संतोष देशमुखाला बाहेर ओढल्या जातं आणि तिथंच मारहाण सुरू होते. म्हणजे ह्या किती गंभीर घटना आहे. 6 लोक त्यांना 2 तास मारतात, प्रचंड मारहाण होते आणि ते शस्त्रसज्ज असतात, कशानं मारायचं याची पूर्वतयारी त्यांची असते. म्हणजे कल्पना करू शकत नाही आपण या घटनेचा की 2 तास मारल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये पोस्टमार्टम रिपोर्टनुसार 2 लिटर रक्त सांगाळलेलं आहे, रक्तस्राव झालेला आहे आणि रक्तस्रावानं त्यांचा मृत्यू झालेला आहे. शरीराचा कुठलाही पार्ट त्यांचा शिल्लक राहिला नाही की तिथं मारलं नाही, असा कुठलाच पार्ट त्यांचा शिल्लक राहिला नाही. इतक्या क्रूर पद्धतीनं मारलेला आहे आणि मारेकरी या खुनाचा त्या ठिकाणी आनंद घेत आहेत. किती क्रूरतेनं मारलं याचा ते आनंद घेत आहेत. क्रौर्याची परिसीमा गाठून सुद्धा त्यांच्या मनामध्ये चेहऱ्यावर एक राक्षसी भाव त्या ठिकाणी दिसून होते. ते सेल्फी काढतात, ते हसतात, खेळतात, ते लाईव्ह प्रक्षेपण करतात एका व्हॉट्सअप कॉलवर, आणि जे की इतरही 5-6 लोक तो कॉल पाहतात कशा पद्धतीनं मारलं जात आहे. जर खंडणीला एखादा सरपंच लोकप्रतिनिधी विरोध करत असेल, गावातल्या लोकांचे रोजगार तो वाचवत असेल आणि त्याची अमानुष हत्या या पद्धतीनं होत असेल आणि या हत्येला जर मंत्री म्हणजे ह्या घटना नेहमीच घडत असतात असं म्हणत असतील तर मग हा संवेदनशील महाराष्ट्र आहे का? लोकनेत्या pankajatai munde या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या आहेत. एक चांगला वारसा त्यांना लाभलेला आहे. प्रमोद महाजन सारखे त्यांचे मामा या ठिकाणी आहेत आणि अशा व्यक्तिमत्वामध्ये त्या घडलेल्या आहेत, जडणघडण झालेल्या आहे आणि त्यांनी असं बोलणं कितपत योग्य आहे? त्या संतोष देशमुखांच्या म्हणजे त्यांना इतकी मारहाण होते की ती कल्पना करवत नाही. आणि कोणी त्यांची पॅन्ट ओढते, कोणी शर्ट ओढते, गोल गोल फिरवतंय, कोणी सेल्फी काढतंय, कोणी तो लाईव्ह करतंय, तर कोणी ते खाली पडल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी लघुशंका चेहऱ्यावर केली जाते. हे नुसते या व्हिडिओ कॉलवरून आलेले फोटो स्क्रीनशॉटवरून महाराष्ट्राचं समाज मन हळलेलं आहे. आणि ताई आपण म्हणता की संतोष देशमुखांसारख्या घटना महाराष्ट्रात नेहमीच घडत असतात. मी जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि तिथेही अशा घटना घडतात, पण या पद्धतीनं नाही. आणि घटना घडवणारा व्यक्ती कोण आहे, तो कोणत्या मंत्र्याच्या जवळचा आहे, याची आपल्याला कल्पना आहे. म्हणजे ताईकडं <clears throat> म्हणजे असे असे जर लोक असतील किंवा ताईच्या भावाकडे असे लोक असतील तर ही गंभीर घटना आहे. 1 मार्च 25 रोजी पुण्यामध्ये पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला पंकजाताईंना की santosh Deshmukh हत्येविषयी प्रश्न पुण्यामध्ये विचारला. त्या प्रचंड संतापल्या. त्या म्हणल्या मी पुण्यात आलेले आहे, तुम्ही पुण्याचे पत्रकार आहात, पुण्याचे प्रश्न विचारा. पुण्यात त्या मुलीवर बलात्कार झाला तो प्रश्न मला विचारत नाहीत. नांदेडमध्ये अत्याचार झाला घडला, सगळ्या राज्यात असे प्रकार घडत आहेत. आता तिथं 500 पानाचं दोषारोपपत्र santosh Deshmukh प्रकरणी न्यायालयात दाखल झालं होतं आणि त्यावर त्या प्रश्न पत्रकारांनी विचारला तर त्या काय म्हणतात की तुम्ही वाचलं का त्या चार्जशीटमध्ये काय लिहिलेलं आहे, तर दोषारोपपत्रामध्ये काय लिहिलं आहे ते मला माहीत नाही आणि तुमच्यावर court ऑफ कंटेम्प्ट दाखल होईल. बीडचा विषय मागे पडलाय. वा, पंकजाताईचं स्टेटमेंट, बीडचा विषय मागे पडलाय, तुम्हाला टार्गेट दिलाय, ते प्रश्न तुम्ही विचारत आहात. मी पुण्यात आहे, पुण्यात ते प्रश्न विचारा आणि मी माझ्याकडे गृह खातं नाही, या विषयावर बोलण्याची माझी जबाबदारी नाही. हे वक्तव्य आहे pankajatai munde यांचं. बरं, याच pankajatai munde यांनी दसरा मेळाव्यात असं सांगितलं होतं की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पान हलत नाही तो walmik karad.
याच pankajatai munde यांनी लक्ष्मण हाकेला मोठं पाठबळ दिलं होतं, जरांगे पाटलावर टीका केली होती त्यांनी. याच pankajatai munde यांनी ज्यावेळेस beedमध्ये जाळपोळ झाली होती त्यावेळेस पत्रकार परिषद घेऊन मी या विरोधात उपोषणाला बसेल असं म्हटलं होतं. मग असे अनेक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी वेळोवेळी केलेले आहेत. अगदी मुंडे साहेब म्हणजे मुंडे साहेबाला मानणारे लोक जर एकत्र आले तर वेगळा पक्ष स्थापन होईल असं सुद्धा त्यांचं स्टेटमेंट होतं. आणि ज्यावेळेस धनंजय मुंडे यांचा या प्रकरणात राजीनामा घेतला गेला santosh Deshmukh प्रकरणामध्ये, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा राजीनामा अगोदरच व्हायला पाहिजे होता. खरं पाहिलं तर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदच द्यायला नव्हतं पाहिजे असे म्हणतात त्या. आणि वडीगोद्रीमध्ये जे उपोषण झालंय ते सालस आहे, गोंडस आहे. लक्ष्मण हाकेला गोंडस बाळ म्हणतात. म्हणजे ताईची भूमिका ही खरोखरच जबाबदारीच आहे का, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो.